सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
उच्च कौशल्य असलेले रोजगारक्षम युवक व इत्यादी निर्माण करण्याकरता व उद्योगांना नोकरीसाठी तयार असलेले मनुष्यबळ तयार करण्याकरता महाराष्ट्र कौशल्य विकास विद्यापीठ आपण तयार केलं आणि आता या कौशल्य विद्यापीठाला म्हणजे स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटीला आपण रतन टाटांचं नाव देतोय. याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार मानतो. रतन टाटांचं आणि टाटा एकंदरीतच परिवाराचं हे देशाच्या आणि राज्याच्या औद्योगिक, सामाजिक, आर्थिक प्रगतीमध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे आणि आपणही त्यांना वेळोवेळी मान सन्मान जे जे देणं शक्य आहे तो तो आपण दिलेला आहे. दोन हजार साली रतन टाटांना पद्मभूषण दिलं, दोन हजार आठला पद्मविभूषण दिलं, त्याचबरोबर दोन हजार सहाला त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील त्या ठिकाणी देण्यात आला होता. सभापती महोदय, रतन टाटांच्या नावाने ज्यावेळेस स्किल डेव्हलपमेंट विद्यापीठाचे नामकरण आपण करतोय त्यावेळेस त्या स्किल युनिव्हर्सिटीची जबाबदारी आता अजून वाढलेली आहे असं माझं या निमित्ताने मत आहे. कारण टाटा सन्स ज्या पद्धतीने किंवा टाटा ट्रस्ट ज्या पद्धतीने स्किल डेव्हलपमेंटमध्ये काम करतं त्या धर्तीवर आणि त्या ताकदीचं काम हे आपल्या कौशल्य विद्यापीठातून झालं पाहिजे. त्यासाठी टाटांची इन्व्हॉल्वमेंट, टाटा सन्सची किंवा टाटा ट्रस्टची इन्व्हॉल्वमेंट या विद्यापीठात जास्तीत जास्त कशी करता येईल या दृष्टीने देखील सरकारने विचार केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्राने आजपर्यंत महाराष्ट्र भूषण आणि अन्य पद्धतीने रतन टाटांचा आपण पुरस्कार देऊन आपण गौरव केलेला आहे, त्याच पद्धतीने त्यांचा भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाने शिफारस करावी अशी देखील विनंती मी आज या निमित्ताने या ठिकाणी करतो आहे.
सन्माननीय सदस्य सचिन अहिर.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.